बघा, सर्व स्पर्धा परीक्षेकरता आहे, बेसिक आहे मॅथचं आणि याच्यामध्ये अँगल शिकणार आहोत. जरी क्लास 7चं असेल, क्लास 7 चॅप्टर 4 प्रॅक्टिस 16 आहे, पण याच्यामध्ये सर्व अँगल जवळपास तुमची क्लिअर होणार आहे आणि त्याच्यावर आधारित एक्झाम्पल्स. म्हणून स्पर्धा परीक्षा असो, क्लास 7चं असतो, सर्वांनी जरूर अभ्यासा. बघा, क्वेश्चन पहिला आहे, खाली काही कोणांची मापे दिली आहेत, त्यांच्या कोटी कोणांची मापे लिहा. The measures of some angles are given below. Write the measures of their complementary angle. आता बघा, कोटिकोन कम्प्लिमेंटरी angles म्हणजे काय? कोटिकोन कम्प्लिमेंटरी angles म्हणजे ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज ही फक्त 90 अंश असते, त्याला आपण कोटिकोन म्हणजे कम्प्लिमेंटरी अँगल असं म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये एक कोन दिला असता आपण त्याच्यावरून दुसरा कोन काढू शकतो, एक अँगल दिलेला असता दुसरा अँगल आपण काढू शकतो. याच्यावर काही एक्झाम्पल आहे, लक्ष असू द्या. पहिला आहे एक, आता पहिल्याचं सोल्युशन उकल. एक अँगल आहे 40 डिग्री आणि दुसरा माहीत नाही म्हणून एक्स घेऊ. आपल्याला माहिती आहे त्यांची कसोटी काय आहे, दोन कोणांची बेरीज ही किती असते, 90 अंश. त्यालाच आपण कोटिकोन कम्प्लिमेंटरी अँगल म्हणतो. मग बघा, आता हे 40 अंश जे आहे हे बरोबरच्या चिन्हाच्या उजव्या साईडला गेले, अधिकचे काय होतील, वजा होतील. म्हणजे एक्स अंश 90 अंश वजा 40 अंश. मग 90 अंशामधून 40 अंश गेले, राहिले किती, 50 अंश. म्हणजे जो दुसरा कोन आहे, तो सेकंड अँगल आहे, 40 डिग्री दिलेला आहे, दुसरा किती आलेला आहे, 50 डिग्री. जर तुम्ही दोघांची ॲडिशन केली 40 डिग्री प्लस 50 डिग्री तर is equal to काय होते, 90 डिग्री. म्हणजेच कोटिकोन म्हणजेच कम्प्लिमेंटरी अँगल. सेकंड नंबरचं सोल्युशन सेम याच पद्धतीनं. बघा, एक 63 डिग्री आहे, दुसरा आपण एक्स डिग्री. आपल्याला माहित आहे दोघांची बेरीज म्हणजे कम्प्लिमेंटरी अँगल कोटिकोन 90 डिग्री म्हणजे 90 अंश. हे 63 उजव्या साईडला गेले, अधिकचे काय होतील, वजा. मग 90 मधून 63 गेले, इथं राहिले 7, इथं राहिले 2. म्हणजे दुसरा जो अँगल आहे कोन तो किती भेटला आपल्याला, 27 डिग्री. यांची दोघांची जर बेरीज केली तर किती होते, 90 अंश होते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. तिसरं बघा, एक आहे 45, दुसरा एक्स, दोघांची बेरीज म्हणजे addition is equal to 90 degree. 45 right साईडला गेले, अधिकचे काय होतील, वजा, आणि यांची सबट्रॅक्शन करा, वजाबाकी करा. X is equal to किती मायनस केलं तर 45 डिग्री. फोर्थ नंबरचं एक्झाम्पल, एक आहे 55, दुसरा घेऊ एक्स. बघा, 55 degree plus x is equal to 90 degree. 55 उजव्या साईडला गेले, अधिकचे काय झाले? वजा झाले. त्यांची वजाबाकी करा, 5 3 किती आलं? दुसरा कोन, सेकंड अँगल 35 डिग्रीचा. दुसरं 20 डिग्री एक्स, दोघांची addition 20 degree plus x is equal to 90 degree. मग हे 20 उजव्या साईडला गेले, प्लसचे काय झाले? मायनस. 90मधून 20 गेले, किती राहिले? 70. अशा पद्धतीनं भेटलं. त्याच्यानंतर लास्टला बघा, 6 नंबरचं एक आहे 90 डिग्री, हे तर आपल्याला काही माहीत नाही, बरोबर आहे. हां, मग बघा दोघांची बेरीज 90 degree plus x is equal to 90 degree. 90 तिकडे गेले, अधिकचे काय झाले? वजा झाले. X is equal to 0 degree, कारण आपल्याला माहिती आहे कोटिकोन कॉम्प्लिमेंटरी अँगल म्हणजेच 90 अंश. मग एकाचं माप 90 अंश आहे, दुसरं काय यायला पाहिजे? 0 असायला पाहिजे. इथं लास्टचं बघा, 7 नंबरचं एक एक्स डिग्री आहे, दुसरं माहीत नाही, म्हणून काय घेऊ? Y degree. मग काय करू? एक्स अधिक वाय बरोबर 90 अंश, 90 डिग्री. मग आपल्याला एक्स दिलेला आहे, वाय काढायचा. एक्स उजव्या साईडला नेला, अधिकचा काय झाला? वजा झाला. झाला, हा मिळाला आपल्याला वाय अँगल. अशा पद्धतीनं आपल्याला पहिला क्वेश्चन आपला इथं समाप्त झाला. <clears throat> बघा, दुसरा क्वेश्चन आहे काय? वाय वजा 20 अंश आणि वाय अधिक 30 अंश हे एकमेकांचे कोटिकोन आहे. कोटिकोन म्हणजे कॉम्प्लिमेंटरी अँगल. तर प्रत्येक कोनाचे माप काढा. त्याच्यानंतर y minus 20 degree and y plus 30 degree are the measure of complementary, find the measure of each angle. मग आपल्याला माहिती आहे सोल्युशन उकलमध्ये पहिला कोन वाय वजा 20 आणि दुसरा कोन वाय अधिक 30 अंश.
First angle y minus 20 degree and second angle y plus 30 degree. आता दिलेलं काय? हे एकमेकांचे कोटिकोन आहे. ते कोणचे आहे? Complementary angle. आणि कॉम्प्लिमेंटरी अँगल म्हणजे दोन्ही कोणांची बेरीज बरोबर 90 अंश. म्हणजे काय येईल? Y minus 20 degree plus y plus 30 degree is equal to 90 degree. हे कोण आहे? कोटी कोन, complementary angles झालं. मग काय सोडवू आपण? बघा, ब्रॅकेट सोडवला, वाय वजा 20 अंश अधिक वाय अधिक 30 अंश बरोबर 90 अंश. मग बघा काय होईल. एक स्टेप वाढवतो. इथं वाय आहे, काही नाही म्हणजे एक असतो. हा, इथे वाय आहे, काही नाही म्हणजे एक असतो. हे वजा 20, हे अधिक 30 बरोबर 90 अंश. मग एक आणि एक बेरीज आहे. हा, एक आणि एक दोन, म्हणजे हे झाले तुमचे टू वाय. हा, एक स्टेप वाढवतो. 20 degree plus 30 degree is equal to 90 degree झालं. 30 मधून 20 गेले, 10 राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी धन आहे, प्लस आहे, 90. 10 राईट साईडला गेले, बरोबरच्या चिन्हाच्या प्लसचे काय होतील? मायनस. मग 90 अंशामधून 10 अंश गेले, राहिले किती? 80 अंश. वायला दोन गुणेला आहे. बघा, 2 into y is equal to 80 degree. गुणेला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला. Yes, y is equal to 80 degree divided by 2. मग भाग दिला जाते, बेचूक आठ, बेशून्य शून्य. वायची व्हॅल्यू मिळाली 40 डिग्री. भेटली ही, वायची मिळाली. आता त्याच्यावरून पहिला आणि दुसरा कोन. मग आता पहिला कोन, पहिला कोन, फर्स्ट अँगल. फर्स्ट अँगल काय घेतला आपण? Y minus 20, y minus 20. मग वायची व्हॅल्यू किती आहे? 40. 40 मधून 20 गेले, किती राहिले? पहिला कोन किती भेटला? 40. दुसरा बघा, दुसरा कोन, सेकंड अँगल काय घेतलेला आहे? Y plus 30, y plus 30. मग वायची व्हॅल्यू 40, 40 अंश अधिक 30 अंश बरोबर 70. बघा, दोघांची जर ॲडिशन केली तर किती येते? 90. अशा पद्धतीने इथे एक्झरसाइज संपली.